नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा आपल्या बँक अकाउंटवरती जमा झाला आहे किंवा नाही झाला आहे हे कसं चेक करायचं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ते पण तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून कसा चेक करायचा आहे हे मी तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर मग सुरू करूयात. तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे, क्रोम ब्राउझरवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये फक्त PMFBY असं टाईप करायचं आहे आणि टाईप केल्यानंतर तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, असं नवीन तुमच्या समोर इंटरफेस ओपन होणार आहे. नवीन इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं असते, काय करायचं आहे, तुमची जर थ्री डॉटवरती क्लिक करून तुमची जर डेस्कटॉप साईटला असं क्लिक केलं नसेल तर क्लिक करून घ्या, म्हणजे जेणेकरून पुढं तुम्हाला अडचण येणार नाही, नाहीतर तुम्हाला दिसणार नाही, प्रॉब्लेम येते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नंतर आपल्याला या साईटवरती आल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले एक ऑप्शन दिसत आहे फार्मर कॉर्नर, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर मोबाईलमध्ये अशी नवीन इंटरफेस ओपन होणार आहे. तर आपल्या येथे काय करायचं आहे, लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून तुमच्यासमोर असा नवीन इंटरफेस ओपन होणार आहे. तुम्हाला इथे काय करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे सर्वात पहिले, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही विमा भरता वेळेस मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जसा कॅप्चा इथे दिसत आहे तसा कॅप्चा येथे टाकून घ्यायचा आहे. जसा कॅप्चा आहे तसा कॅप्चा टाकून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अजून असा नवीन इंटरफेस ओपन होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला जशाला तसा परत एकदा तुम्हाला इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला नंतर रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे. OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं OTP आलेला आहे. तर मी OTP इथे टाकून घेत आहे.
OTP टाकून घेतल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची सर्व डिटेल्स इथं ओपन होणार आहे. तुम्ही पाहू शकताय, इथं सर्वात पहिले शेतकऱ्याचं नाव दिसणार आहे, नंतर त्यांच्या वडिलांचं नाव दिसणार आहे, तुमचा जे कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे ते मोबाईल नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर दिसणार आहे. प्राईज पॉलिसी डिटेल्स तुम्ही पाहू शकता इथं 2023चा, इथं नंतर खरीप रबी सिलेक्ट करू शकता. तुम्हाला जर 2021चा, 2020चा विमा पडला आहे का ते पण तुम्ही चेक करू शकता. पण तुम्ही पाहू शकता, मला इथे विमा हा जमा झालेला आहे, त्याचे तुम्ही पाहू शकता पॉलिसी नंबर आहे. नंतर तुम्ही इथं पाहू शकता टोटल क्लेम पेड, तर मला इथं एकूण 3120 रुपये विमा पडलेला आहे. तर त्याची तारीख पण इथं दाखवत आहे. तुम्ही पाहू शकताय, 7/10/2023 रोजी माझ्या अकाउंटला इतकी रक्कम जमा पण झालेली आहे. नंतर तुम्ही खाली येऊ शकता, तुमची सर्व डिटेल्स इथे ओपन होत आहे. नंतर तुम्ही पाहू शकता, इथे तुमचा पॉलिसी नंबर दिसणार आहे. नंतर तुम्ही कुठं फॉर्म भरला आहे सर्व काही इथे डिटेल्स दाखवत आहे. तुमचे जर पिकं कोणते आहेत हे पिकं पण दाखवत आहे. तुम्ही सर्व व्यवस्थितरित्या तुम्ही तुमची माहिती चेक करू शकताय. तुम्ही खाली आल्यानंतर तुम्हाला पाहू शकता इथं फार्मर अकाउंट्स, बँक नेम, बँकेचं नाव आहे, ब्रँच कुठली आहे, नंतर अकाउंट नंबर दिसणार आहे, तुमचा IFSC code आहे, संपूर्ण तुम्हाला डिटेल्स इथं दिसणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पाहू शकता इथं कोणतं पीक लावलं आहे, सोयाबीन, तुमचं गाव, नंतर तुम्ही काय क्षेत्र लावलं होतं ते दाखवत आहे. नंतर फार्मर्स म्हणजे शेतकऱ्यांना किती रक्कम भरली होती हे दाखवत आहे. नंतर तुम्ही इथं पाहू शकता, नंतर पॉलिसी स्टेटस आहे, त्याच्यावरती अप्रूव्ड आहे. अप्रूव्ड असेल तर तुम्हाला पैसे पडलेले आहेत, पेंडिंग असेल तर तुम्हाला थोडीशी प्रतीक्षा करावं लागणार आहे. रिजेक्ट जर असेल तर कोणत्या कारणाने रिजेक्ट झाले त्यासाठी तुम्हाला जी पोच पावती दिली आहे त्या पोच पावतीवरती एक नंबर दिलेला आहे कंपनीचा, त्या कंपनीच्या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुमची ती पॉलिसी नंबर सांगून माहिती घेऊ शकता किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतात त्यांचा मोबाईल नंबर घेऊन तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. व्ह्यूचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्ह्यूच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी पूर्ण माहिती तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तुम्ही पाहू शकता अकाउंट नंबर दिसणार आहे, नंतर क्लेम टाईप दाखवणार आहे, नंतर क्लेम अमाऊंट पण आणि क्लेम डेट ज्या वेळेला तुम्ही क्लेम केलेला आहे ती तारीख पण येथे दाखवत आहे. नंतर तुम्ही पाहू शकता UTR number पण तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर झालेला नंबर पण UTR येथे दाखवत आहे. नंतर तुम्ही क्लेम स्टेटस पाहू शकता, क्लेम स्टेटसमध्ये पेमेंट सक्सेसफुल असं दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा पीक विमाचा स्टेटस चेक करू शकता. तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि कसा व्हिडिओ वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. असंच भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.